नमस्कार श्रोते हो, मी प्रज्ञा वाघमारे डी बी जाधव स्कूलमध्ये सहशिक्षिका म्हणून कार्यरत आहे. आज मी तुम्हाला गुढीपाडव्याचे महत्त्व सांगणार आहे. सोनेरी पहाट उंच गुढीचा थाट, सोनेरी पहाट उंच गुढीचा थाट, आनंदाची उधळण अन सुखाची बरसात, आनंदाची उधळण अन सुखाची बरसात. दिवस सोनेरी करूया नववर्षाची सुरुवात, करूया नववर्षाची सुरुवात. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना माझ्याकडून गुढीपाडव्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. गुढीपाडवा हा एक भारतीय सण असून तो हिंदू दिनदर्शिकेप्रमाणे चैत्र शुद्ध प्रतिपदेला महाराष्ट्रात साजरा केला जातो. या दिवशी नवीन वस्तू खरेदी, व्यवसाय प्रारंभ, नव उपक्रमांचा प्रारंभ, सुवर्ण खरेदी इत्यादी गोष्टी केल्या जातात. दारी गुढी उभारली जाते. ही गुढी म्हणजे विजय आणि समृद्धीचं प्रतीक आहे असे मानले जाते. गुढीपाडव्यापासूनच रामजन्मोत्सवाच्या कार्यक्रमाचा सुद्धा प्रारंभ होतो. आता आपण गुढीपाडव्याच्या उत्सवाचे स्वरूप पाहूया. चैत्र शुद्ध प प्रतिपदेला लवकर उठतात, स्नान करतात आणि सूर्योदयानंतर ही गुढी उभारतात. या दिवशी महाराष्ट्रात लोक घराच्या प्रवेशद्वारी उंच गुढी उभारतात. उंच बांबूच्या काडीला कडुनिंबाची डहाळी, काडीच्या वरच्या टोकाला रेशमी वस्त्र अथवा साडी गुंडाळतात. फुलांचा हार, गा साखरेची गाडी बांधून त्यावर तांब्या किंवा धातूचे भांडे बसवले जाते. गुढीचा बांबू पाटावर उभा केला जातो. तयार केलेली गुढी दारात उंच गच्चीवर लावतात. गुढीला गंध, फुले, अक्षता वाहतात व निरंजन लावून उदबत्ती दाखवतात. दुपारी गोडाचा नैवेद्य दाखवून संध्याकाळी पुन्हा हळदी कुंकू फुले वाहून गुढी उतरवली जाते. या दिवशी आनंद साजरा करतात. लोक एकमेकांना गुढीपाडव्याच्या शुभेच्छा देतात. चैत्र शुद्ध प्रतिपदा हा दिवस कर्नाटक, आंध्र प्रदेश अशा गौतमीपुत्राची सत्ता असलेल्या राज्यात स्वतंत्र प्राप्तीचा आनंद झाल्यामुळे विजय दिन म्हणून मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. प्रामुख्याने महाराष्ट्रात या सणाला गुढीपाडवा असे संबोधले जाते. सिंधी लोक चेटीचंड या नावाने या उत्सवाला संबोधतात. आता आपण गुढीपाडव्याचे सांस्कृतिक महत्त्व पाहूया.
ब्रह्मदेवाने या दिवशी विश्व निर्मिले असे सांगितले आहे. श्रीराम अयोध्येला परत आले. प्रभू रामचंद्रांनी चौदा वर्ष वनवास भोगून लंकाधिपती रावण व राक्षसांचा पराभव करून या दिवशीच अयोध्येत प्रवेश केला. शालिवाहन नावाच्या कुंभाराच्या मुलाने शंखाचा पराभव करण्यासाठी सहा हजार मातीच्या सैनिकांचे पुतळे तयार केले आणि त्यात प्राण घालून त्याच्या साह्याने याच दिवशी शंखाचा पराभव केला अशी आख्यायिका प्रचलित आहे. यात शालिवाहन राजाच्या नावाने नवीन कालगणना शालिवाहन शक चालू आहे. प्राचीन मानवाने जेव्हा देवाची कल्पना केली आणि पूजा करायला सुरुवात केली, तीच देवीच्या स्त्रीच्या रूपात सुरू केली. ती स्त्री म्हणजे आदिशक्ती, आदिमाता पार्वती असे मानले जाते. पार्वती आणि शंकराचे लग्न पाडव्या दिवशी ठरले. पाडव्यापासून तयारीला सुरुवात होऊन तृतीयेला लग्न झाले. पाडव्या दिवशी पार्वतीच्या शक्तिरूपाची पूजा करतात. याला चैत्र नवरात्र म्हणतात. लग्नानंतर नवमीला योगिनीची अधिपती म्हणून पार्वतीची अभिषेक झाला. काश्मीरी मुलांना पार्वतीचे रूप असे श्रीकृष्णाने म्हणले आहे. पार्वती लग्न झाले की माहेरवाशिनी म्हणून महिनाभर माहेरी राहते, तेव्हा तिच्या कौतुकासाठी चैत्र गौरीचे हळदी कुंकू केले जाते. अक्षय तृतीया या दिवशी ती सासरी जाते. आता आपण गुढीपाडव्याचे सामाजिक महत्त्व पाहूया. गुढीपाडव्याच्या दिवशी पानपोई घालावी, पाण्याने भरलेल्या घड्याचे दान करावे असेही संकेत रूढ आहे. या मंगलदिनी विविध ठिकाणी पहाटेच्या सांस्कृतिक मैफिली उत्साहाने आयोजित केल्या जातात. रसिकांचा वाढता प्रतिसाद दिवाळी पहाट, नववर्ष पहाट व गुढीपाडवा किंवा हिंदू नववर्ष पहाट या उपक्रमाला मोठ्या उत्साहाने मिळत आहे. आता मी तुम्हाला गुढीपाडव्याच्या आरोग्याच्या दृष्टीने काय महत्त्व आहे ते सांगत आहे. चैत्र शुद्ध प्रतिपदेला प्रातःकाळी ओवा, मीठ, हिंग, मिरी आणि साखर कडुनिंबाच्या पानावर वाटून खातात. पचनक्रिया सुधारणे, पित्तनाश करणे, त्वचारोग बरे करणे, धान्यातील कीड थांबवणे आणि असे अनेक औषधी गुण ह्या कडुनिंबाच्या अंगी आहेत असे आयुर्वेदात मानले जाते.
शरीराला थंडावा मिळ देणाऱ्या कडुनिंबाची पाने आंघोळीच्या पाण्यात घालणे, ती वाटून खाणे हे आरोग्याच्या दृष्टीने हितकारक समजले जाते. राग रुसवे विसरा, वाढवा नात्यातला गोडवा. राग रुसवे विसरा, वाढवा नात्यातला गोडवा. एकत्र येऊन साजरा करा सण गुढीपाडवा. एकत्र येऊन साजरा करा सण गुढीपाडवा. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना माझ्याकडून गुढीपाडव्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.